नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर पहा, आज इथे मी तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे मालपुवा. मला स्वतःलाही गोड खायला आवडतं आणि म्हणून मी ज्यावेळेस मला वाटतं की काहीतरी गोड करायला पाहिजे तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि ती रेसिपी मालपोहा आहे. आणि इथे आपण काही झटपटमध्ये आणि काही टिप्ससोबत पाहणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे आपण काय काय साहित्य घेतले. तर इथे मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे, तिथे 1 वाटी साखर घेतली आहे आणि तिथे मी 3 चमच रवा आहे तो दुधामध्ये भिजत घातला आहे, कारण की रवा आणि ज्यावेळेस खवा आपण एकत्र मिक्स करतो तेव्हा तो रवा पटकन भिजला जात नाही म्हणून. आता इथे पहा, 1 वाटी दूध घेतलं आहे, 1 वाटी खवा घेतला आहे, फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे आणि तिथे पाक तयार करण्यासाठी आपल्याला केसर लागणार आहे म्हणून इथे केसर घेतले. इथे खवा केसर ऑप्शनल आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर इथे पहिल्यांदा मी खवा घालून घेते. बऱ्यापैकी खवा आणि मैदा सेम करायचा. जर 1 वाटी खवा असेल तर 1 ते 1.5 वाटी मैदा घ्यायचा. आता यामध्ये मैदा घालून घेऊया. आता यामध्ये रवा आणि जे दूध आहे ते घालून घ्यायचं आहे आणि यामध्येच थोडंसं अजून दूध घालून घ्यायचं आहे. दुधाचा एकदम कमी वापर करायचा, जास्त नाही, थोडं थोडं करून घालायचं. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा, मिक्सरला फिरवून झालेलं आहे आणि किती छान बघा एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे. ह्याच्यामध्ये गुठळी वगैरे काहीच नाही. तर पहा, हे मिश्रण आपल्याला इथे 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर अर्धा तास किंवा 1 तास ही तुम्ही झाकून ठेवू शकता. तर पहा, इथे आपण 20 मिनिटासाठी आपलं बॅटर आहे ते झाकून ठेवलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला मालपुवा बनवत असताना अनेक प्रकारचा बनतो. जर तुम्हाला मावा घालायचा नसेल तर विदाऊट माव्याचाही होतो. तर आता आपण पाक तयार करायचा आहे. चला तर मग लगेचच आपण पाक तयार करूया. तर पहा, इथे एक पातेलं ठेवलं आहे आणि इथे मी 1 वाटी साखर घालून घेत आहे आणि त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी इथे आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आता साखर पूर्ण आपल्याला वितळवून घ्यायची आहे.
तर पहा इथे सगळी साखर वितळली आहे आणि इथे मी गॅसची फ्लेम मिडियम केली आहे. आता मिडियम फ्लेमवरती आपल्याला 4 ते 5 मिनटं असंच उकळवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जसा लाडूसाठी वगैरे पाक करतो तसा नाही करून घ्यायचा, थोडासा फक्त घट्टपणा आला की इथे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर आता आपण 4 ते 5 मिनिटांनीच पाहू. तर पहा इथे पाक आपला झालेला आहे आणि कसा चेक करायचा, तर पहा इथे बोटाला थोडासा घ्यायचा आणि हा पहा असं चिपकतोय एकमेकाला बोट. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड होण्यासाठी पाक ठेवायचा आहे आपल्याला. तर पहा याच्यामध्ये आता इलायची पावडर आणि केसर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाक आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तर पहा इथे पाक हे झालेला आहे आणि आपण जे भिजत ठेवलं होतं बॅटर त्याला 20 मिनिटंही झालेले आहेत. चला तर मग लगेचच आपण पुढची कृती पाहूया. तर आता इथे तेल तापले का बघूया. इथे आपल्याला तेल जास्तही तापवायचं नाही. तर पहा इथे एवढंच तेल आपल्याला तापलेलं हवं आहे, जास्त नको आहे. जास्त तापलं की मालपुवा खाली जळतो. आणि पहा आता सोडून घेऊया. इथे मी एक मीडियम साईजचा चमच घेतलेला आहे. पहा तुम्हाला जेवढे मोठं पाहिजे आहे तेवढं तुम्ही करू शकता. जितके बसतायत तितके सोडून घ्या. इथे मी छोटे तयार करते. पहा पॅनपासून वरती उचललेले आहेत अलगद. इथे अजून एक सोडून घेते मी. तर पहा किती छान असे पॅनपासून अलगद अंतराळी झालेले आहेत, जसे खालून भाजतील तसे. आणि गॅसची फ्लेम इथे लो टू मिडियम आहे. जर आपलं बॅटर तुम्हाला वाटत असेल की घट्ट झालं आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं दूध घालून छान असं मिक्स करू शकता. आणि जर पातळ झाले असं वाटत असेल तर थोडासा मैदा घालून त्याला छान असं मिक्स करून घ्या. तर पहा सगळे मालपुवे आहेत ते तेलावरती तरंगायला लागलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण तेल घालूया चमच्याने. तर पहा याच्यावरती असं तेल घालून घ्यायचं वरून. आता इथे तर पहा आता पलटी करून घेऊया. इथे मी जास्तच कलर येईपर्यंत ठेवलं आहे.
तर पहा दोन्ही साईडून ही छान असं भाजलेलं आहे आणि आता आपण काढून घेऊया. पूर्ण ह्याच्यामधलं तेल नितळवून तुम्ही 2 चम्मचच्या साहाय्याने हे काढू शकता. तर पहा एक साईडून भाजण्यासाठी आपल्याला इथे 7 ते 8 मिनटं जातात. असं आपलं 7 ते 8 मिनटं असे दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे काढून घेते सगळं. तर पहा किती छान असे मालपुवा करून तयार झालेला आहे. आता आपण हा पाकामध्ये घालून घेऊया आणि पाकामध्ये हा घालत असताना आपल्याला 1 ते 1.5 मिनिट पाकामध्ये असंच मुरवून ठेवायचं आहे. एक साईडून अर्धा मिनिट आणि दुसऱ्या साईडून अर्धा मिनिट असं डिप करून घ्यायचं आहे आपल्याला, लगेच काढायचा नाही पाकातून. तर पहा तिन्ही इथे मी उचलून घेतले आहेत याच्यावरती स्पॅच्युलावरती आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता बाकीचेही सेम मी असेच करून घेणार आहे डीप पाकामध्ये. तर पहा किती सुंदर मालपुवा तयार झालेला आहे या ठिकाणी, खूपच छान झालेला आहे. आता याच्यावरती तुम्ही गार्निशिंगसाठी पिस्ता घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे तुम्हाला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, जर तुम्हाला रवा घालायचा असेल तर तो जसं दाखवला आहे तसं तो दुधामध्येच भिजत घालून घालायचा आहे. आणि पहा तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे दोन्ही साईडून. एक साईड भाजण्यासाठी आपल्याला 6 ते 7 मिनटं लागतातच. सेम दाखवल्याप्रमाणे करा. आणि जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही एकदा डिश नक्की ट्राय करा.